नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पाचोरा भडगाव मतदारसंघात राजकीय वातावरण तापल्याचं आपल्याला दिसून येत आहे. हा मतदारसंघ जळगाव जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात एक हाय व्होल्टेज मतदारसंघ मानला जातोय. याचं कारण म्हणजे पाचोरा भडगाव मतदारसंघात विद्यमान आमदार आणि माजी आमदार यांच्या सौभाग्यवतींमध्ये नगराध्यक्षपदासाठी थेट लढत होताना दिसते. यासोबतच राज्यात महायुती सरकार सत्तेत असताना पाचोऱ्यात मात्र शिवसेना विरुद्ध भाजप अशी थेट लढत रंगल्याचा पाहायला मिळते. आणि या पार्श्वभूमीवर आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत विद्यमान आमदार श्री किशोरआप्पा पाटील. आप्पासाहेब, तुमचं सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजमध्ये मनापासून स्वागत.
नमस्कार, धन्यवाद. धन्यवाद.
आप्पासाहेब, गेल्या दोन टर्मपासून नगर परिषदेत शिवसेनेची सत्ता आहे, तुम्ही तिसऱ्यांदा आमदार झालात. यासोबत जो तीन चार वर्षांचा प्रशासक पदाचा कार्यकाळ होता त्यावेळी तुमच्या नेतृत्वात नगर परिषदेचा कारभार सुरू आहे. पाचोऱ्यात मागील दहा बारा वर्षांमध्ये झालेल्या बदलाबाबत काय सांगाल?
नाही, मी निश्चितपणे आज गेल्या दहा वर्षापासून जर का आपण पाहिलं तर मला वाटतं मी दुसरी टर्म आमदार असल्यापासून आता मला जनतेने तिसऱ्यांदा निवडून दिलं. या दहा वर्षामध्ये या शहराचा आमूलाग्र असा बदल मला वाटतं हा फक्त मी सांगणार नाही, तर पाचोरा शहरातली प्रत्येक जनता, माता भगिनी असतील, तरुण असतील, महिला बचत गटाच्या भगिनी असतील, रोजगार असतील, हा प्रत्येक व्यक्ती आपल्याला सांगेल की होय, पाचोरा शहर खरंच बदलतंय, याच्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. त्याच्यामुळे प्रचंड असा बदल या पाचोरा शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आणि त्याचं कारणही तसं आहे की माझी राजकारणामध्ये एंट्री ही दोन हजार एकमध्ये झाली. मला माहीत नाही या शहराने माझ्यावर प्रचंड असं प्रेम केलं आहे. मी दोन हजार एकमध्ये अतिशय नवखा होतो, म्हणजे जनतेने मला वाटतं नव्वद टक्के पाचोरा शहर मला ओळखतही नव्हतं. अशा वेळेस पाचोरा शहराने असेच मा सगळे मातब्बर लोक उभे असताना एका नवख्या कार्यकर्त्याला त्या ठिकाणी बाराशे मतांनी लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून मला पहिला नगराध्यक्ष होण्याचा बहुमान या पाचोरा शहरातल्या मायबाप जनतेने दिला. त्यावेळेस प्रचंड असा मोठा आशीर्वाद मला त्या ठिकाणी दिला आणि तेव्हापासून तर दोन हजार चोवीसपर्यंत मी या शहरातल्या जनतेकडे पाहतोय. या जनतेने कधीही मी असेल किंवा तात्यासाहेब असतील, माझी पत्नी असेल, आजपर्यंत कधीही कुठल्याही वार्डात या जनतेने मला कमी मतदान केलेलं नाही. या शहराने कधीच मला कमी लीड दिला नाही. आताही विधानसभेला एक रेकॉर्ड ब्रेक लीड या शहराने दिला. तब्बल दहा साडेदहा हजार मतांचा लीड या विधानसभेला या ठिकाणी दिला. त्याच्यामुळे या पाचोरा शहरातल्या मतदार बंधू भगिनींचे मी कधीच उपकार विसरू शकत नाही आणि तेच उपकाराची परतफेड करण्याचा प्रयत्न मी या शहरामध्ये विकासाच्या दृष्टिकोनातून करतोय.
पदं येतात जातात, पण पदं येताना आणि जाताना प्रत्येक मतदाराच्या मनात आपण विकासात्मकदृष्ट्या एक श्रद्धेचं स्थान निर्माण केलं पाहिजे. त्या भावनेने मी गेल्या पंचवीस वर्षापासून पछाडलेला सारखा या ठिकाणी विकासाचं काम करतोय. आणि ह्या त्यातल्या त्यात ह्या दहा वर्षापासून जेव्हापासून मी या विधानसभेचा सदस्य झालो, या पाचोरा मतदारसंघाचं पालकत्व स्वीकारलं, तेव्हापासून ते या शहरामध्ये प्रचंड असा बदल आपल्याला पाहायला मिळतोय. जर आपण या शहरातली परिस्थिती पाहिली तर मला वाटतं ऐंशी टक्के रस्त्यांची कामं पूर्ण झाली, वीस टक्के फक्त राहिले. ती वीस टक्केही राहण्याचं कारण असं आहे की पुढे अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम चालू आहे. जर मी आज फक्त मला मायलेज मिळायला पाहिजे, लोकांची समाधानी झाली पाहिजे आणि रस्त्यांचे काम आपण करून टाका, लोकांना देखावा दाखवा आणि त्याचं फक्त बेनिफिट घ्या, असं जर केलं असतं तर आतापर्यंत तर कधीचेच रस्ते संपले असते. पण मला पहिल्यांदा अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम करायचं आहे. जर मी आज रस्ता करून टाकला तर उद्या अंडरग्राऊंड ड्रेनेज करताना मी पुन्हा रस्ते तोडफोड मला करावे लागणार आहेत आणि जर मी तोडफोड केली तर मी भविष्यात त्यांच्यासाठी दहा वीस वर्ष रस्ताच देऊ शकणार नाही. म्हणून पहिल्यांदा पुढे अंडरग्राऊंडचं काम चालू आहे आणि त्याच्या मागे लगेच रस्त्यांची कामं चालू आहेत. त्याच्यामुळे तिसरा एक विषय या शहरामध्ये तो म्हणजे पाण्याचा. आणि हे मला लपवण्यात काहीच प्रॉब्लेम नाही, म्हणजे म्हणजे सांगण्यासाठी मला काहीच अडचण नाही.
बरोबर, जेन्युइन पाण्याची समस्या आहे.
जुनियन जी पाण्याची समस्या आहे त्याच्यामध्ये विरोधक पाण्याविषयी त्या ठिकाणी बोलू शकतात, पण आपल्या सगळ्यांच्या माहितीकरता सांगतो की पाचोरा शहरामध्ये दोन हजार सातमध्ये पाणी पुरवठ्याची योजना मंजूर झाली. त्यावेळचं पॉप्युलेशन जर का आपण पाहिलं तर मला वाटतं पन्नास पंचावन्न हजाराच्या वरती नसेल. मतदान मला वाटतं तेव्हा पंचवीस हजाराच्या वरती नसेल. आज दोन हजार पंचवीस चालू आहे. पण मी जेव्हा आमदार झालो त्यावेळेस मंजूर दोन हजार सातची योजना होती पाणी पुरवठ्याची. मी सत चौदामध्ये आमदार झालो आणि सतरामध्ये त्या योजनेला मी कार्यान्वित केलं, तिला पुढे कामाला सुरुवात केली. आज दोन हजार पंचवीस म्हणजे तब्बल वीस बावीस म्हणजे अठरा वर्षानंतर ती पाणी पुरवठ्याची योजना होती. त्याच्यामुळे आताचा या शहराचा वाढलेला व्यास किमान पेरीफेरीमध्ये पंचवीस किलोमीटर येईल. मग अशा परिस्थितीत त्या लोकांना आपण त्या पाणी पुरवठा योजनेने पाणी देऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे आणि ती मी मान्य करतो.
पाणी देऊ शकतो.
ती लक्षात आल्याबरोबर मी पुन्हा साठ पासष्ट कोटी कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना मंजूर केली आणि नेमकं तपासलं की ही का पाणी कमी पडत आहे. तर याच्या मागचं कारण असं आहे की कैलासवासी बापूसाहेब के एम पाटील मंत्री असताना या नगरपालिकेला त्यांनी पाणी पुरवठ्यासाठी एक केटीवेर दिला.
आणि तुम्हाला जे सांगितलं की तेव्हाचं पॉप्युलेशन पन्नास हजाराच्या आत होतं, आज त्या केटीवेअरची क्षमता, आपल्या शहराचं वाढलेलं पॉप्युलेशन, इथलं वाढलेलं मतदान आणि त्यावेळची पाणी पुरवठ्याची पाईपलाईन की जिथून पंपिंगवरून जी पाईपलाईनने पाणी उचललं जातं त्या पाईपलाईनमुळे इथे प्र मोठ्या दाबाने मुबलक असं पाणी देऊ शकत नाही हे लक्षात आल्याच्या नंतर आपण पासष्ट कोटी रुपये मंजूर केले. त्याच्याकरता आता फिल्ट्रेशन प्लॅन्टचं काम तिथेच चालू आहे, तिथेच सोलरचं काम चालू आहे आणि मोठ्या व्याजची पाईपलाईनचं काम ते चालू करून येणाऱ्या सहा महिन्याच्या आत किमान दोन दिवसाआड पाणी या पाचोरा शहराला मिळेल. पण माझा प्रयत्न असा आहे की आपल्याला रोज ट्वेंटी फोर हॉर्स पाणी यांना देता येईल का, त्याच्यासाठी मी थेट गिरणा डॅममधून साडेतीनशे करोड रुपयाचा आपण प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला. गिरणा डॅममध्ये पाणी आरक्षण करतोय, तिथून थेट पाईपलाईन आणून पाचोरा शहरामध्ये चोवीस तास आपल्याला पाणी कसं अवेलेबल करता येईल याच्यासाठीचा तो प्रयत्न मॅक्झिमम एक वर्षाच्या आत ती पाईपलाईन इथपर्यंत येईल आणि भविष्यात पाचोरा शहराला जी एकमेव समस्या आणलेली आहे ती म्हणजे पाण्याची, ती कायमस्वरूपी पाणी हा प्रश्न त्यांचा शहरवासियांचा संपेल अशी माझी शंभर टक्के खात्री आहे.
विरोधकांच्या टीकेचा उल्लेख तुम्ही आता केला. जर पाहिलं तर नगरपरिषद निवडणुकीमध्ये विरोधकांकडून सातत्यानं तुमच्यावर टीका केली जाते की तुम्ही पाचोऱ्याचा विकास केलेला नाही, तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर तुम्ही सातत्याने पाचोरा पॅटर्नचा उल्लेख करतायत. विरोधकांची टीका आणि पाचोऱ्याचा विकास याबद्दल काय सांगाल?
हे पहा, आता विरोधकांना मला वाटतं जर त्यांना असं काही असेल तर मला वाटतं त्यांनी सगळ्यांनी जर पाचोरा शहराचा विकास पाहायचा असेल, पाचोरा शहर हे महाराष्ट्राचं पॅटर्न त्यांना जर का पाहायचं असेल तर त्यांनी मला वाटतं मी त्यांना गाडीत घेईल, त्यांची चहा पाणी नाश्ता जेवणाची व्यवस्था मी सगळी करेल, माझ्यासोबत त्यांना गा गाडीत फिरवेल. जर कोणाला नजरेचा प्रॉब्लेम असेल तर त्यांना नजरेचा चष्माही देईल, परंतु पाचोरा शहराचा शंभर टक्के विकास मी त्यांना दाखवेल. अर्थात विरोधकांनी काय पाहावं हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. माझं उत्तर फक्त एवढंच आहे की माझ्या पाचोरा शहरातल्या जनतेला माझा विकास दिसतोय, मला जनतेशी घेणं देणं आहे, ह्या विरोधकांशी घेणं घेणं नाही. मी मेलो तरी चालेल पण त्यांना माझा विकास दिसणार नाही. माझ्या शहरातल्या जनतेला माझा विकास दिसतोय याच्याकरता मला खूप झालं.
एक महत्त्वाचा प्रश्न, मागील विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही तिसऱ्यांदा निवडून आलात, मात्र आता जर आपण पाहिलं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राजकीय समीकरणं मतदारसंघाची बदललेली आहेत. जे तुमच्या विरोधात लढले त्यांनी आता भाजपने त्यांना सोबत घेतलं. एकीकडे तुम्ही एकटे आहात आणि विरोधात तीन ते चार नेते भाजपकडनं आहेत. मोठी लढाई आहे, शिवसेना विरुद्ध भाजप अशी लढाई आहे, काय सांगाल?
नाही, मला असं वाटतं की पाचोरा शहरातल्या जनतेने हे ओळखलं की ज्या झाडाला फळं असतात ना, त्याच झाडाला लोक दगडं मारतात. बाबळाच्या झाडाला कधी दगडं मारताना आपण पाहिलं आहे का? त्याच्यामुळे पाचोरा शहरातल्या जनतेने ओळखलं आहे की यांचा काही ठिकाणा राहिलेला नाही. क्षमता आहे ना, आपली आपली क्षमता त्यांनी ओळखली पाहिजे ना. त्यांनी मला पाहून घेतलं की ह्या शहरातली जनता किशोर आप्पाला सोडत नाही. ही शंभर टक्के किशोर आप्पाच्या पाठीशी असलेली ही पाचोरा शहरातली जनता आहे. त्याच्यामुळे आपल्याला सगळ्यांना एकत्रित यावं लागेल, हे प्लॅनिंग त्यांनी केलं. पण त्यांचं दुर्दैव असं आहे की त्यांनी जरी एकत्रित आलेले असले तरी एक कार्यकर्ता त्यांच्यासोबत नाही. त्यांना आता अशी परिस्थिती आहे, जर तुम्ही कॅमेरा आहे तुमचंवालं, तुम्ही चॅनल आहे, एकदा ह्या सगळ्या उमेदवारांच्या रॅल्या तपासा. यांच्या रॅल्यांमध्ये शिक्षक कर्मचारी शिवाय तुम्हाला दुसरा कोणताच दिसणार नाही. दुर्दैव असं आहे की यांना तुम्ही जर का एकदा कर्मचारी तपासा, जवळपास पन्नास टक्के यांचे शिक्षक कर्मचारी उमेदवार आहेत किंवा स्वतः ते उमेदवार आहेत. बघा आता दिलीप भाऊंचा पुतण्या उमेदवार आहे, दिलीप भाऊंच्या पत्नी उमेदवार आहेत, दिलीप भाऊंचा चिरंजीव उमेदवार आहे, दिलीप भाऊंचे कर्मचारी उमेदवार आहेत, पंडित तात्यांच्या मिसेस म्हणजे अमोल भाऊंची आई उमेदवार आहे, सतीश बाप्पू उमेदवार आहे, डी एम भाऊसाहेबांचे चिरंजीव मला वाटतं उमेदवार आहेत. सगळे शिक्षक किंवा संस्थाचालक यांच्या पलीकडे कार्यकर्त्यामधून त्यांना उमेदवारसुद्धा मिळालेले नाही. इतकी दयनीय अवस्था हे सगळे एकवटल्यानंतर सुद्धा या ठिकाणी झालेली आहे. जनतेतून त्यांना उमेदवार तर सोडा, ती जनता यांना स्वीकारायला अजिबात तयार नाही. त्याच्यामुळे हे कितीही एकवटले पण जनतेचा आशीर्वाद जर का किशोरआप्पाच्या पाठीशी असेल तर हे किती एकवटले तरी किशोरआप्पाला फरक पडत नाही. जनता परमेश्वरासारखी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे, त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही तिसऱ्यांदा आमदार झालात. गेल्या पंचवीस वर्षापासून तुम्ही राजकारणात आहात. खरं तर या मतदारसंघात शिवसेनेचं प्राबल्य असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. मात्र जे विरोधात तुमचे उमेदवार होते त्यांना सोबत घेत भाजप दोन हजार एकोणतीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी हा मतदारसंघ हातात घेऊ पाहत आहे.
मी तुम्हाला तेच म्हणतोय की त्यांचा भाजपचा हा प्रयत्न आहेच, म्हणजे यात काहीच कुठल्या प्रकारची शंका नाही. त्यांनी त्यांचा पक्ष वाढवावा त्याच्यात माझं काहीच दुमत नाही. पण त्यांनी थोडंसं शिवसेनेच्या आमदारांनी भारतीय जनता पक्षासाठी काय केलेलं आहे याचं जर काही म्हणजे शांत बसून आत्मपरीक्षण जर केलं ना, तर मला वाटतं परमेश्वरसुद्धा त्यांना माफ करू शकणार नाही.
आम्ही ज्या पद्धतीने राजकारणामध्ये एकनाथ शिंदे साहेबांसह आम्ही जेवढेही चाळीस लोक, चाळीस बेचाळीस लोक होतो, या सगळ्यांनी आमच्या डोक्यावर टांगती तलवार ठेवून आम्ही सोबत आलो, सुखाने नांदलो. लोकसभेचं इलेक्शन झालं, ज्या पद्धतीने आम्ही सगळेजण कामाला लागलो. एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना अडीच वर्ष त्यांनी ज्या पद्धतीचं कार्य केलं, अडीच वर्षात जे मायलेज आपल्याला महाराष्ट्रातल्या जनतेने दिलं, त्याचा मला वाटतं अजिबात त्यांनी हे डोळ्यासमोर ठेवला नाही. आणि आज म्हणजे माझंच सोडा, पूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती जर का आपण पाहिली तर प्रत्येक शिवसेनेचा असेल, उबाठाचा असेल, अजितदादांचा असेल, शरद पवार साहेबांचा असेल, इथे जे जे कोणी आमदार निवडून आलेले असतील त्यांचा जो सेकंड विनर आहे त्या प्रत्येकाचा प्रवेश त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता मला एक सांगा, पाचोऱ्यामध्येच हे सगळे जे तुल्यबळ आहेत की जे उद्या विधानसभेची तयारी करणार आहेत किंवा लढलेले आहेत, तिघही, वैशुताई असेल किंवा दिलीप भाऊ असतील किंवा अमोल भाऊ असतील, हे तिघही विधानसभेची उमेदवारी त्यांनी केलेली आहे. आता उद्या समजा युती झाली शिवसेना भाजपची, तर हे माझे पत्रिका पॉम्पलेट वाटतील का तिघजण? एकटा होता त्यांनी तर वाटलेच नाही. म्हणजे अमोल भाऊ एकटा असताना सुद्धा माझे पॉम्पलेट कधी वाटले नाही, युती राहून उलट बंडखोरी केली. आता तर पुन्हा हे दोन जण आले, मग हे तिघं उद्या जर का युती झाली आणि मला उमेदवारी मिळाली, मी रनिंग आमदार आहे, त्याच्यामुळे आधी माझा विचार केला जाईल, मग हे तिघं माझे प्रचार करतील का, माझे पॉम्पलेट वाटतील का?
तुमचा विचार
तर उत्तर नाही आहे. मग जर उत्तर नाही असेल आणि मग हे फ्युचर प्लॅनिंग दोन हजार ते एकोणतीसचं जर का त्यांच्या डोक्यात चालू असेल आणि तरीसुद्धा जर मी गप्प राहून त्यांच्यावाल्या गप्पा ऐकत बसायचं असेल तर मला वाटतं माझ्या इतका मूर्ख कोणीच नसेल.
एकोणतीस
त्याच्यामुळे चार वर्षाची वाट पाहण्यापेक्षा आजच दूध का दूध पाणी का पाणी करून घेऊ ना. चार वर्षाची कशाला वाट पाहत? आज जे काय आहे ती जनता जनार्दन आज ज्याला स्वीकारेल त्याला एकोणतीसला स्वीकारेल ना. त्याच्यामुळे आजच जो काय फैसला आहे ती जनता जनार्दन करेल तीन डिसेंबरला.
आपण जर पाहिलं तर राज्यात भाजप आणि शिवसेना अनेक ठिकाणी स्व युती करून लढताना आपल्याला दिसतंय. पाचोऱ्यात मात्र तुम्ही स्वबळावर लढतायत, स्वतः नेतृत्व करताय. पाचोरा असेल, भडगाव असेल, स्वतः प्रचार करतायत. एकीकडे जर पाहिलं तर म पारोडा असेल, या ठिकाणी शिवसेनेची भाजपसोबत युती झाली. भविष्यात जे शिवसेनेकडून जिल्ह्याचं नेतृत्व तुमच्या हाती येताना भूमिका अधिक स्पष्ट होताना दिसते, कसं बघताय?
नाही, माझ्या मते जळगाव जिल्ह्यात सुद्धा फक्त दोनच ठिकाणी युती आहे, एक एरंडोल पारोळा आणि एक गुलाबराव पाटील, या दोनच ठिकाणी युती आहे. बाकी तीन ठिकाणी युती नाही. मुक्ताईनगर चंद्रकांत पाटलांकडे युती नाही, चोपड्याला चंद्रकांत अण्णा सोनवणेंकडे युती नाही आणि पाचोऱ्याला किशोर पाटलाकडे युती नाही. त्याच्यामुळे तीनपैकी पाचपैकी तीन ठिकाणी युती आहे, आपलं युती नाही आणि दोन ठिकाणी युती आहे. ती युती का केली याचं उत्तर गुलाबराव पाटील देतील, मी का नाही केली याचं उत्तर मी दिलेलं आहे. पण मी पत्रकार परिषदेत का सभेत मी हा विषय सांगितला होता, निर्धार मेळाव्यात सांगितला होता की एक दिवस असा येईल की महाराष्ट्रातल्या सगळ्या शिवसेनेच्या उमेदवारांना किंवा आमदारांना हा विषय लक्षात येईल की किशोरआप्पाच बरोबर होता, आपली चूक झाली, हे एकदा आपल्याला सगळ्यांना अधोरेखित होईल.
निर्धार मेळावा. शेवटचा प्रश्न, मतदारसंघाने गेल्या पंचवीस वर्षापासून तुमच्यावर प्रेम केलेलं आहे. आगामी निवडणुकीत विजयाचा विश्वास किती, किती जागा येतील नगर परिषद?
मी आपल्याला सांगतो, हे सगळे एकवटलेले आपण सांगताय, मी युती केलेली नाही असं आपण सांगताय. हा निकाल असा असेल की अठ्ठावीस नगरसेवक आणि एकोणतीसवा नगराध्यक्ष, भडगाव शहरातले चोवीस नगरसेवक आणि पंचवीसवा नगराध्य नगराध्यक्ष. पाचोरा आणि भडगाव शहराचा निकाल बघून घ्या, शंभर टक्के शतप्रतिशत निकाल आपल्याला पाचोरा आणि भडगावमधला पाहायला मिळेल. एखाद दोन जागा एकदमच अशा आटाकटीवर पडली तर पडली, नाही तर शंभर टक्के विजय हा पाचोरा भडगाव शहरामध्ये शिवसेनेचाच असेल आणि शिवसेनेचाच भगवा या पाचोरा आणि भडगाव नगरपालिकेवर बसेल. हा माझा अति आत्मविश्वास नाही, पण माझ्या पाचोरा आणि भडगाव म शहरातल्या किंवा मतदारसंघातल्या तमाम मायबाप मतदार बंधू भगिनींवर माझा इतका प्रचंड आत्मविश्वास आहे की ज्या ज्या वेळेस विरोधकांनी माझ्यावर अंगावर येण्याचा प्रयत्न केला त्या त्या वेळेस माझ्या मतदारसंघातली जनता ह्या किशोर आप्पाची ढाल घेऊन पुढे आलेले आहेत, त्यांनीच माझा बचाव केलेला आहे आणि हाच बचाव तीन डिसेंबरला आपल्याला पाहायला मिळेल याची मला शंभर टक्के खात्री आहे.
धन्यवाद आप्पासाहेब. खरं तर प्रचाराचा दिवस असताना देखील तुम्ही आमच्यासाठी वेळ दिला, त्यासाठी मनापासून आभार. तर होते पाचोरा भडगावचे विद्यमान विद्यमान आमदार श्री किशोरआप्पा पाटील. त्यांनी आज आपल्यासोबत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात सविस्तरपणे संवाद साधला आहे. तसेच त्यांच्या पक्षाची भूमिका त्यांनी स्पष्ट केली आहे. कॅमेरामॅन इसा तडवीसह चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज, पाचोरा.